दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटामागील एक नाही तर 4 डॉक्टरांची क्रूरता उघडकीस येते. यापैकी 3 डॉक्टरांना पोलिसांनी आधीच अटक केली होती आणि चौथा डॉक्टर जो फरार असल्याचं बोललं जात होतं त्याने अटक होण्यापूर्वीच दिल्लीत आत्मघाती हल्ला केल्याचा संशय आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा आणि आत्मघाती हल्ल्यातील संशयित मानला जाणारा डॉ उमर मोहम्मद असल्याचं सांगितलं जात आहे, जो अटकेच्या भीतीनं फरार असल्याचं सांगितलं जात होतं. डॉक्टर उमर हा फरीदाबादमधील अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये कार्यरत होता असं आता पुढे येत आहे. यातील आणखी 3 डॉक्टर कोण आहेत, त्यांनी हे नेटवर्क कसं चालवलं हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. डॉक्टर उमर मोहम्मदने हा स्फोट घडवून आणला. सोमवारी संध्याकाळी लाल किल्ल्याजवळील चांदणी चौकात झालेल्या कार बॉम्ब स्फोटातील संशयित डॉक्टर मोहम्मद उमर हा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमधील फरार आरोपी असल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो स्फोटात वापरलेली i20 car चालवत होता. अटकेच्या भीतीनं त्यानं घाईघाईनं 2 साथीदारांसह स्फोट घडवण्याचं प्लॅनिंग केलं आणि संध्याकाळपर्यंत तो घडवून आणला असा संशय आहे. सीसीटीव्ही फुटेजवरून फरार संशयिताची ओळख पटली. उमरनं स्फोटकांसोबतच डिटोनेटर कारमध्ये ठेवल्याचं तपास यंत्रणा सांगत आहेत. फरीदाबादमधून मोठ्या प्रमाणात जप्त केलेलं अमोनियम नायट्रेट या मोठ्या स्फोटासाठी इंधन तेलासह वापरलं गेलं होतं असं तपासात समोर आलंय. स्फोटाचं ठिकाण आणि वेळ लाल किल्ल्याजवळ जास्तीत जास्त जीवितहानी व्हावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नॅरेटिव्ह तयार करावं यासाठी निवडण्यात आली होती असं बोललं जातंय. सोमवारी संध्याकाळी 6:52 सुमाराच्या आधीच स्फोटाच्या वेळी डॉक्टर उमर उपस्थित होता, याची पुष्टी सीसीटीव्ही फुटेजवरून आता होतीये. हल्ल्यात वापरलेली कार घटनेच्या 3 तास आधी जवळच्या मशिदीजवळ उभी होती. ती त्या पार्किंगमध्ये दुपारी 3:19 आली होती आणि स्फोटाच्या फक्त 4 मिनिटं आधी म्हणजे सायंकाळी 6:48 ती काढून टाकण्यात आली. सुरुवातीला ड्रायव्हर डॉक्टर उमरचा चेहरा स्पष्ट दिसत होता, परंतु पुढे गेल्यावर त्याने मास्क घातला होता. स्फोटाच्या वेळी संशयित कारमध्ये एकटाच होता असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. तर प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार कारमध्ये आणखी 2 लोक होते. हरियाणा नोंदणी क्रमांक असलेली कार बदरपूर सीमेवरून दिल्लीत प्रवेश केला तिने असं याआधी पोलिसांनी म्हटलं होतं. डॉक्टर मुजम्मिल शकीलच्या अटकेची बातमी कळताच डॉक्टर उमर घाबरला असावा म्हणूनच त्याने आत्मघातकी हल्ला जलद केला. हरियाणा आणि काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाईत याच डॉक्टरकडून 2900 किलो IED बनवण्याचं साहित्य जप्त केलं होतं. शकील हा फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठात प्राध्यापक आहे. पोलिसांनी आतापर्यंत फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमधून एकूण 8 जणांना अटक केली आहे. त्यापैकी 7 जण काश्मीरमधील आहेत. डॉक्टर मुजम्मिल शकील उर्फ मुसेब हा पुलवामा येथील कोईल येथील रहिवासी आहे.
या प्रकरणात अटक केलेला दुसरा डॉक्टर आदिल राथेर हा कुलगाम येथील वालपोरा येथील रहिवासी असल्याचं कळतंय आणि तो अनंतनाग येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात तैनात होता. तो मोहम्मद उमरचा खूप जवळचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पोलिसांनी अटक केलेली लखनौ येथील रहिवासी डॉक्टर शाहिना शाहिद ही काही साधी सुधी डॉक्टर नव्हे, तर ती जैश ए मोहम्मदच्या महिला शाखेच्या जमात उल मोमिनतची कमांडर होती. सूत्रांच्या सांगण्यानुसार या संघटनेची पाकिस्तानमधील प्रमुख म्हणजे सादिया अझहर आहे, जी दहशतवादी मसूद अझहरची बहीण आणि कंधार हायजॅक केसचा मास्टरमाइंड युसुफ अझहरची पत्नी आहे. म्हणजेच फरिदाबादमधून अटक करण्यात आलेली डॉक्टर थेट जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांशी कनेक्टेड होती. ती अल फलाह विद्यापीठात डॉक्टर शकीलची सहकारी देखील आहे. अटक करण्यात आलेल्या या डॉक्टरांपैकी पहिला डॉक्टर अनंतनाग येथील रहिवासी आहे. 27 वर्षीय डॉक्टर अलीद राथेर असं त्याचं नाव आहे, ज्याला एका आठवड्यापूर्वी श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदशी संबंधित पोस्टर लावल्याबद्दल अटक करण्यात आली होती. त्याच्या वैयक्तिक लॉकरमधून AK-47 जप्त करण्यात आली होती. स्फोटात वापरलेल्या कारचं पुलवामाशी कनेक्शन आहे असं सांगितलं जात आहे. दिल्लीत ज्या कारचा स्फोट झाला ती पुलवामा येथील रहिवासी तारिकला विकली गेली होती. तारिकच्या चाव्यांवर रॉयल कार झोन असं नाव आहे. ही फरिदाबादमध्ये वापरलेल्या गाड्या विकणारी कंपनी आहे. पुलवामाच्या तारिकनं रॉयल कार झोनकडून i20 car घेतली. तारिक मूळचा पुलवामाचा आहे, पण तो फरिदाबादमध्ये राहत होता. फरिदाबादमध्ये 2900 किलो स्फोटकं सापडलेला डॉक्टर मुझम्मिल शकीलही पुलवामाचाच आहे. त्यामुळे मुझम्मिल शकीलच्या अटकेनंतर तारिकनं घाबरून आत्मघाती हल्ला केल्याचा संशय आता व्यक्त करण्यात येतोय. तर इकडे उमरच्या कुटुंबियांनी ही कार आमची नाही असं सांगितलंय. आमची कार तर आमच्या घरासमोर उभी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. प्रकरणी उमरचे दोन भाऊ हे पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची चौकशी सुरू आहे. सूत्रांनुसार उमरनेच कारसाठी पैसे दिल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांना उमरच्या भावांकडून 18 मोबाईल त्यांनी जप्त केल्याची माहिती देखील समोर येते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2 दिवसीय भूटान दौऱ्यावर गेलेत. तिथे संबोधित करताना ते म्हणाले, आज मी इथे जड अंतःकरणाने आलोय. काल संध्याकाळी दिल्लीत झालेल्या भयावह घटनेनं मन व्यथित झालंय. मी पीडित कुटुंबांचं दुःख समजतो. आज संपूर्ण देश त्यांच्यासोबत आहे. मी काल रात्रभर या घटनेचा तपास करणाऱ्या एजन्सीच्या संपर्कात होतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. आज दिवसभर या प्रकरणात काय काय होतं हेही आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करूच. धन्यवाद.